नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण परत तापी पाटबंधारे विकास मंडळ या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथलं येण्यामागचं सर्वात मोठं महत्त्वाचं कारण हे की यांच्या अंतर्गत असलेले धरणं, कालवे या ठिकाणी वाढत असणारी झाडी वर्षानुवर्ष प्रत्येक वर्ष कट करणं आणि ते स्वच्छ ठेवणं, ज्याच्याने पाण्याचं जे प्रमाण आहे ते सम राहील आणि त्यावर कुठलाही बंधारा हा फुटणार नाही, तुटणार नाही, यासाठी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करण्यात येतो. मात्र संबंधित रंदे साहेब जे आहेत हे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत आणि यांनी या प्रकरणाचा ससेमिरा लावला, या प्रकरणाचा फॉलोअप घेतला आणि संबंधित जी माहिती काढली तर ती अशी होती की इथून बिलं निघतायत. मला वाटतं काहीतरी एक किलोमीटरला पंधरा लाखाचा तो खर्च असतो.
पंधरा लाख रुपयाचं बिल असतं एका ठेकेदाराचं. वारंवार आपण तिच्यावर पाठपुरावा चालू आहे. दोन हजार एकवीसपासून एकवीसपासून कोणतेही कामं जागेवर झालेले नाही. यांनी फक्त कागदावर पैसे काढलेले आहे. आपण वारंवार बोरकर साहेबांना भेटण्यास खूप विनंती केली, कामावर दाखवा मला, साईट दाखवा, कामं कसे झालेले. आता आपलं हातनूर हातनूरचा ब्याण्णव किलोमीटरचं काम चालू आहे, एक ते ब्याण्णव. तिच्यावर गाळगवताचं काम आपण वारंवार जी पी एस पुरावेसहित त्यांना वारंवार कारवाई करण्याची सांगताय, तरी तिच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. तिथं चार ते पाच डेप्युटी असतात, चार डेप्युटी असतात, जेई म्हणून कोणताही तिथं घेतला जात नाही, कारण जेईला तिच्यातून दोन टक्के द्यावं लागता, त्याच्यातून ते जेई कोणीच घेत नाही. जेईचं काम हाच डेप्युटी केला जातो आणि त्यांच्या प्रॉपर्टी चेक करण्यात यावं आपण अशी विनंती करतो यांना वारंवार. आणि आपल्या पत्र पत्रकार बांधवांना पण तेच सांगतो तुमच्या माध्यमातून की त्यांच्या प्रॉपर्टी चेक व्हायला पाहिजे आधी. वर वाघूरचा विषय पण तसाच आहे. वाघूरवर पण कोट्यवधीच खर्च झालेला आहे बकेटचा वगैरे, तिच्यावर कोणतंही काम झालेलं नाही आजपर्यंत. त्याच्यानंतर आहे आपलं पाचोऱ्याचं धरण, बोळा बोळावर पण तसंच प्रकरण, तोच पोझिशन बिलकुल सेम. यांच्या धंदे होऊन गेले पंधरा वर्षापासून यांनी कोणतेही कामं केलेले नाही. आपण पाठपुरावा केला, उपोषण केले तुमच्या माध्यमातून हे बातमी सर्व भारतभर पोहोचली. त्याच्यानंतर त्यांनी आता कुठंतरी कामं सुरू केलेले आहे आपल्या माध्यमातून, तरीही ते नियमानुसार काम होत नाहीये.
इथं काय आर्थिक व्यवहार होतोय का? म्हणजे फक्त पैसे काढले जात आहेत आणि पेपरवर वर्क होतंय आणि ऑन लोकेशनवर कामच नाही असं वाटतं का तुम्हाला?
तसं असं मला त्यांच्या कार्यालयातून समजलं की हे वरपर्यंत खालपर्यंत आमची लाईन असते, तर हे वारंवार हे चालू राहणार आहे. हे आम्ही आता दोन दिवसापासून आलेले आहे, तर हे आम्हाला पण तेच करावं लागणार आहे असं ते मला सांगितलं जातं. आणि बोरकर साहेबांशी आपण चर्चा करायला जायचं, ते म्हणता की तुम्ही ईडींना भेटा, ईडी म्हणतो बोरकर साहेबांना भेटा, बोरकर साहेब म्हणतो पठार साहेबांना भेटा, असं लपाछपी करताय माझ्याशी. मी वारंवार प्रधान सचिवचा ताफा पण अडवला, मी कमी केलेलं नाही मागे, त्यांनी मला भेट दिलेली नाही. दक्ष बोरकर साहेबांना भेटलो तर दक्षता समितीकडून तुमची चौकशी होणार आहे, पत्र मला बोरकर साहेब देता, त्यांचे एस सी देता, पण असं इच्छा आतापर्यंत कोणतीही चौकशी झालेली नाही.
म्हणजे संबंधित ठिकाणी काम झालेलं आहे याचा यांच्याजवळ प्रूफच नाही आहे असं म्हणायला हरकत आहे का?
कोणतंच प्रूफ नाही त्यांच्याकडे काम झालं. मी त्यांना पुरावे मागले, आजपर्यंत कोणतेही पुरावे दिले नाही. त्यांना मला पुरावे मागितले दक्षता समितीने, दक्षता मुंबई. मी त्यांना जी पी एस पुरावे दिले, पण अद्याप आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही त्यांच्यावर. मी त्यांना हे पण कळवलं, मला एक वेळा तुम्ही काम कसं केलं मला एकदा करून दाखवा, मी त्याचे पैसे भरायला द्यायला तयार आहे, एक वेळा मला करून दाखवा काम कसं केलं तुम्ही, कोणत्या मशिनीने केलं. अद्याप त्यांनी कोणतंही मला तसे करून दाखवलेलं नाही आहे.
या ठिकाणी संबंधित माहिती अधि अधिकार कार्यकर्ता सरळ आरोप करतो आहे की जे बकेटचं काम असेल किंवा झाडी वाढलेली असेल किंवा कालवे स्वच्छता असेल या ठिकाणी कामं न होता मात्र पेमेंट निघतंय. म्हणजे फक्त कॉन्ट्रॅक्टरचे जे काही पेमेंट निघत असेल तिथून मग फक्त हिस्से वाटे होत आहेत का, फक्त कमिशनसाठी चालू आहे का? म्हणजे नागरिक जो टॅक्स स्वरूपामध्ये जो पैसा भरतो तो भर भरलेला पैसा या ठिकाणी फक्त यांचे घरं भरण्यासाठी तो यूज होतो आहे का?